कुठं बसली आराध्या?
पाण्यामध्ये असंच माझे बोल.
का बरं? आरव आज बाजरीवर पाणी धरतोय. नाही नाही, काय आज शेतकरी बनला आरव? आज काय काम करतोय? आमची छोटी शेतकरीन काय करती? शेतात दार धरती. येते का बाळा तुला? आज आरव बाजरीला दार धरतोय है ना, बाजरी भिजवतोय. आमची बाजरी बघा कशी केवढी झाली.
भरला असेल का?
मुलांना सगळं आलं पाहिजे है ना आरव?
भरला असेल का?
नाही बाळा, मी बघते मग सांगते तुला, जाऊ दे. है ना आरव?
जा पटकन, फुटायला लागलं.
अभ्यास केला का?
नाही,
कधी करणार आहे?
आता घरी गेल.
सगळी कामं आली पाहिजे का नाही? कोणी शिकवले बाळा तुला सगळे?
कुणीच नाही.
स्वतः स्वतः का नाही? पप्पांना सगळं येतं म्हणून तुला पण येते ना?
अगं हा, बघ ना.
हा बघते बघते. इकडनं जाऊ का?
जा.
बघ किती छान, किती वेळा काढला असेल हे केळीचं झाड, तरी पण आलंयच. चला वाफा भरलाय का बघते. आरव बारी देणार आहे. आरवने सांग. हा बघते बाळा. चला फास्ट होतं भरायचं हे. हा बघते बाळा, लगेच सांगते. आरव म्हणतो वाफा भरलाय का सांग. मला तिथपर्यंत जाऊ दे ना बाळा, लगेच सांगते तुला. खुरापली तेव्हा केवढीशी होती, त्याच्यानंतर दोनदा पाऊस आला, छान झाली थोडीशी, कुठंतरी कुठंतरी पातळ झाली. हा भरलाय बाळा, दे. भरलाय भरलाय. आज चक्क आरव बारी देत. दार बार आमच्याकडे दारी म्हणतात, बारी म्हणतात, मलाच माहीत नाही, पण माझ्यापेक्षा जास्त आरवला शेतातलं काम येतं. तो एक तीन चार पाच वर्षाचा होता ना त्यावेळेस त्याने शेतात आमच्या ऊस दाबलेला एक व्हिडिओ आहे, पण तो दुसऱ्या यूट्यूबवरती टाकलेला आमचा पहिल्या चॅनलवरती. तर ह्या चॅनलवरती त्याला टाकता येत नाहीत का. छान तो पूर्ण त्याने दोन साऱ्या दाबलेल्या आहे का नाही आरव? तू ऊस दाबलेला का नाही लहानपणी? व्हिडिओ आहे का नाही त्याचा? आपण त्याचा ना त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट काढू, ह्या व्हिडिओमध्ये दाखवू. ते व्हिडिओ नाही ना जात, येत नाही ना टाकायला आपल्याला तसा. हे बघा छोटी कशी पाण्यात खेळती, कसा आरव बारी देते. मला पण नाही येत असं, कधीतरी देते मी पण, जाती खुरपाय वगैरे येतं असं, पण असं कंट्रोल नाही होते, असं फुटतं लगेच. आरव छान देते.
छोटा शेतकरी, मी छोटी शेतकरी. लय आनंद लागतो बाबा आम्हाला, किती आनंद होतोय.
डम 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 डम.
पाण्यात नाही खेळायचं बाळा. हे सगळं भिजवलंय पूर्ण, एवढं भिजून झाले. आणि इथं मोटर चालू केली ह्या साईडला, तिकडं भिजवायला तिकडंच हुसास आहे. फोडलं का? भिजू दे बा दोन दोन वाफ.
नाही ना, मला म्हणलं एक.
ही पोरगी लय येड्यासारखी करते ना आराध्या. का बायाला त्रास देते बाबू?
मला पाणी पाणी खेळायचं.
मग बा बाऱ्यापाशी कुठं असतं का? बाई तुला मारीन ना.
खेळायचंय.
मग तिकडं एका बाजू पुढे जा, पुढे त्या केळीच्या झाडाच्या पुढे जा.
नाही, इथं खेळायचं.
भैया, ए भैया, पायात काय रुतन बर का. कसं वाटतं हे काम करताना आरव?
लय भारी भारी वाटतं.
आ आली पाहिजे ना सगळी कामं. शेतकरी म्हटल्यानंतर आली पाहिजे ना अभ्यास शेतातलं. आणि छान वाटतं का नाही अशा वातावरणात? खूप छान असं वारं सुटलंय. हे बघा दिवस मावळाय चाललाय. आता किती वाजलेत? सहा वाजलेत आता, सहा. किती छान वातावरण झालंय बघा आमचं शेतातलं, शेतातील व्ह्यू. आरव गाडी घेऊन आलाय. आराध्या पाण्यात बसू नको. खुशी घरी गेला बदलणार.
हा, दिवाळी सुकन नाही पाहिजे माझी.
ओके बर बर. किती काम करतंय लेकरू. तसं का करतो बाळा?
पाणी.
पाणी जात जाईल ना बाळा, नको काय करू, जाईल. किती वाफे राहिले भिजवायचे? तीन का? छान आली ना बाजरी? ह्या साईडला थोडी पातळ वाटते पण छान होईल.
मी पण सकल्यानी.
तू कोण आहे?
सकल्यानी.
शेतकरीन, छोटी शेतकरीन.
हा हा,
भैयासारखं काम कर की. बघ बाया माझा किती काम करतोय बघ, किती आयडिया आहे त्याला. पाणी जाऊ नाही म्हणून खोरं लावतो आडू आहे ना बाळा.
पाणी जाऊ नको ना.
सगळीकडे हिरवं हिरवच आहे. हा
आता मला नाही येत.
नाही
मी आता पाणी पाणी खेळायला लागली थोडे. मोठी झाली मी.
बाळा फोडू नको.
मला खेळायचं पाणी.
अरे तिकडे बकरी आलती, गेली काय रा? दिसते दिसते तिकडं सगळी बकरी आलेली तिथं शेतात. आराध्याला लय आवडतात पण चालले चारीने.
नको काय.
आराध्या मध्ये मध्ये करू नको. कशी त्रास देते भैयाला.
बाहेर हो आता. नाही.
कसा वाटला आरवचा व्हिडिओ शेतात बाजरीवर दारी धरताना कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.